ॲक्शन.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? तर चला, आज काल आपल्या गौरीचे आगमन झाले होते, तर आज आहे आपले गौरीची पूजन. तर हे बघा, मी आज वौसा आहे आज. तर हे बघा, सूप आणलेलं आहे, फळं घेऊन आलेली आहे, 5 पानं घेऊन आलेली आहेत, नारळ एक आणि काकडी, कारला. कारण कोकणमध्ये जायला भेटला नाही, आम्ही सुरतमध्ये राहतो. तर इथे सुरतमध्ये गौरीपूजन होता, तर तिथे मी आता जाणार आहे. तर हे बघा, आता मी सूप भरत आहे. तर चला आता आपण पहिले तर चला, हे बघा, मी आज सूप कोकण पद्धतीने भरत आहे. तर हे आपल्याला माहीत आहे, तर आपल्या पुढच्या पिढीला हे माहीत नाही आहे. तर त्यांना माहीत पडण्यासाठी मी यूट्यूबच्या माध्यमातून त्यांना दाखवत आहे. तर चला आता आपण करूया हळद पिंजरचे हे लावून घेऊया आपण पूर्ण सुपाला. चला, हळद पिंजर लावून घेतलेली आहे. तर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते मी. हे बघा, 5 पानं घेतलेली आहेत. तर चला आता 5 पानं आपल्याला लावायची आहेत. 5 वानं आहेत. तर आता आपण ह्याच्यावरती सुपारी ठेवूया 5. ह्याला गावाला आईन फळ बोलतात, तर इथे सुरतमध्ये ह्याला कमरक बोलतात. तर हे बघा, कमरकचे 5 तुकडे मी करून घेत आहे आणि हे कारला आणि काकडी घेतलेली आहे. तर हे बघा, 5 तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर चला, हे आता मी एक एक वाणावरती ठेवते.
मामा मुलगी देणार की नाही ओ, मामा मुलगी देणार की नाही ओ, मामा मुलगी देणार की नाही ओ, मामा मुलगी देणार की नाही हो? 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 तुमच्या मुलीवर हाय माझा डोला, मुलगी देणार की नाही हो? मुलीवर हाय माझा डोला, मुलगी देणार की नाही हो? मुलगी देणार की नाही हो? मुलीवर हाय माझा डोला, मुलगी देणार की नाही हो? मुलगी देणार की नाही, जावई करणार की नाही? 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 मुलगी देणार की नाही?
मंदिरी पूजा करीते रे.
हे असं करायचंय. तुझा उजवा पाय पुढे टाकायचा. उजवा पाय पुढे टाकायचा छकुली.
रोकेला राहणार की नाही, मुलगी देणार की नाही? रोकेला राहणार की नाही, मुलगी देणार की नाही?
रोकेला राहणार की नाही, मुलगी देणार की नाही? रोकेला राहणार की नाही, मुलगी देणार की नाही?
मामा मुलगी देणार की नाही ओ? मामा मुलगी देणार की नाही ओ?
मामा मुलगी देणार की नाही ओ? मामा मुलगी देणार की नाही ओ?
मामा मुलगी देणार की नाही ओ? मामा मुलगी देणार की नाही ओ?
मामा मुलगी देणार की नाही ओ? मामा मुलगी देणार की नाही ओ?
तुमच्या मुलीवर हाय माझा डोला, मुलगी देणार की नाही ओ? मुलीवर हाय माझा डोला, मुलगी देणार की नाही ओ?
मुलगी देणार की नाही ओ? मुलीवर हाय माझा डोला.